अमरावती शहरामध्ये धूमधडाक्यात रंगोत्सवाला सुरुवात झाली असून राज्यात प्रथमच अमरावती शहरात रंगोत्सव धुळवड सध्या खेळल्या जात आहे. युवती व महिलांनी विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आज रंगोत्सवाला अमरावती शहरात सुरुवात केली आहे. अनेक संघटना, सेवाभावी संघटना यातील युवती महिला यांनी आज रंगोत्सवाला सुरुवात करत आज दिनांक अकरा मार्च रोजी दुपारी पाच ते रात्री आठ वाजेपर्यंत हा रंगोत्सव शहराच्या विविध भागात खेळला जात आहे. मोठ्या प्रमाणात युवती व महिलांनी रंगोत्सव खेळत रंगाची धुळवड केली आहे. तर होळीच्या तीन दिवस अगोदरच अमरावती शहरात रंगोत्सवाला धूमधडाक्यात सुरुवात झाली आहे. तर राज्याच्या काही भागात रंगोत्सवची बातमी अजूनपर्यंत आली नसून अमरावती शहरात मात्र मोठ्या प्रमाणात रंगोत्सवाला महिला व युवतींनी सुरुवात केली आहे. यात विविध संघटना, समाजसेवी संघटना व अनेक महिलांचा गटाच्या वतीने हा उत्सव सध्या अमरावती शहरात खेळला जात आहे. मतदार सत्ता न्यूजच्या माध्यमातून पहिली अपडेट सध्या अमरावती शहरातून रंगोत्सवाची धुळवड आली आहे.